जळगावात आजपासून भरारी फाऊंडेशन आयोजित बहिणाबाई महोत्सवाचे आयोजन जळगाव शहरातील सागर पार्क मैदान येथे यावेळी आयोजन करण्यात आले आहे. आज दिनांक 25 जानेवारी रोजी संध्याकाळी 7 वाजेच्या सुमारास बहिणाबाई महोत्सवाचे यावेळी आमदार सुरेश भोडे यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. जळगाव शहरातील सागर पार्क मैदान येथे 25 ते 29 जानेवारी दरम्यान भरारी फाऊंडेशन तर्फे बहिणाबाई महोत्सवाचे आयोजन करण्यात आले असून महिलांच्या कलागुणांना वाव मिळावा, महिलांचे सक्षमीकरण व्हावे याच उद्देशाने गेल्या 9 वर्षापासून भरारी फाउंडेशनतर्फे बहिणाबाई महोत्सवाचे आयोजन जळगावात करण्यात येत असते. जळगाव शहरातील सागर पार्क मैदानावर आज दिनांक 25 जानेवारी रोजी संध्याकाळी 7 वाजेच्या सुमारास या कार्यक्रमाचे उद्घाटन आमदार सुरेश भोडे यांच्या हस्ते करण्यात आले. नुकतेच अयोध्या येथे भव्य श्रीराम मंदिर प्राणप्रतिष्ठा सोहळा पार पडला असून याच निमित्ताने भव्य मंदिराची प्रतिकृती यंदा बहिणाबाई महोत्सवात यावेळी साकारले आहे. यामध्ये विविध बचत गटांचे स्टॉल तसेच खानदेशातील विविध लोककला, विविध कार्यक्रम महोत्सवाचे आयोजन बहिणाबाई महोत्सवात या प्रसंगी करण्यात आले आहे. या कार्यक्रमाचे उद्घाटन आमदार सुरेश भोडे, नाबार्डचे जिल्हा व्यवस्थापक श्रीकांत झामरे, जळगाव पीपल बँकेचे अध्यक्ष अनिकेत पाटील, उद्योजक श्रीराम पाटील, उद्योजक अनिल कांकरिया, प्राध्यापक डॉक्टर PR Chaudhari, Balasaheb Suryavanshi, Shailesh Morkhade, Kushal Gandhi, Bharari फाउंडेशनचे अध्यक्ष दीपक परदेशी, विनोद धगे आदींची या प्रसंगी उपस्थिती होती. आमदार सुरेश भोडे कार्यक्रमासंदर्भात व भरारी फाउंडेशनचे अध्यक्ष दीपक परदेशी याबाबत काय बोलले ते जाणून घेऊयात.
सतत मला वाटतं मेहनत घेऊन हा कार्यक्रम घेतात आणि आपण समोर बसलेले सर्व माता बंधू भगिनी मित्रांनो, सर्व विद्यार्थी मित्रांनो, ज्यांनी ते गाण्याच्या स्पर्धासाठी भाग घेतलेला आहे, बालगोपाल आज खरं उद्घाटन झालेलं आहे आणि या निमित्तानं बहिणाबाई महोत्सवाच्या खरं पाहिलं असेल तर ज्यांनी ज्यांनी भाग घेतला इथे बचत गट असतील किंवा कलाकार असतील, खरं बहिणाबाईची एक कविता नक्कीच आठवते, अरे संसार संसार जसा तवा चुल्यावरती आधी लागती चटके मग मिळती भाकर. मला वाटतं खरं कष्टाशिवाय काही मिळत नाही आपल्याला, हे सर्व नक्की आहे. आणि व्यासपीठावर बी बसलेले आहेत सर्व कष्टाशिवाय वरती बसलेले नाही आहेत. आणि या माध्यमातून मला वाटतं आपण सर्वजण या उद्घाटनाच्या वेळी सहभागी झालात. मी आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो, आपल्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो.
आदरणीय दीपक भाऊ मनोगत व्यक्त करत असताना, प्रस्तावना करत असताना विनोद भाऊ ढगे आणि दीपक भाऊ परदेशी सतत आपल्या सर्वांना जोडून ठेवण्याचं काम करतात. आणि मला वाटतं आज जोडण्याच्या माध्यमातून खरं दोन गोष्टीचं नक्कीच विषय करेल. चौधरी सरांचे ते शिष्य असल्यामुळे सर खरं नाव काय होतं की दोन फुलांची चर्चा चालू होती सर. एक फूल भगवंताच्या गळ्यामध्ये होतं आणि एक फूल बाजूला पडलेलं होतं. तर बाजूचं फूल त्या फुलाला म्हटलं, तू भाग्यवान आहे की तू भगवंताच्या गळ्यामध्ये जाऊन गेला. तर ते फूल म्हणतं गळ्यातलं माळेतलं मला मी त्याच्यासाठी स्वतःला टोचून घेतलं, कारण जोपर्यंत स्वतःला टोचून घेत नाही ना तोपर्यंत कोणाची गळ्याची माळ आपण बनवू शकत नाही. हे मला वाटतं दीपक भाऊ आणि विनोद भाऊंनी स्वतःला खूप वाहून घेतलेलं आहे, म्हणून इतक्या मोठ्या पदावरती या कामात ते सक्रिय झालेले आहेत, म्हणून त्यांचाही मनपूर्वक आभार मानतो. खरं मी कलाकार काय असतो, बहिणाबाईचा उत्साह मी हाळ घालताना काही वरचा खिळा तुटलेला होता आणि विनोद भाऊने एका मिनिटात ते ॲडजस्ट करून टाकलं. म्हटलं कलाकार काय असतो हे 2 मिनिटात दिसून गेलं आपल्याला. आणि खरं या माध्यमातून आपण सर्वच जण इथे एक संधी आज भरारी फाउंडेशनच्या माध्यमातून एक संधी सर्वात शाळेचे विद्यार्थी असतील, इथले पवाडे शाहीर असतील किंवा विविध कलाकारांना मला वाटतं वेगवेगळा प्लॅटफॉर्म आपण उपलब्ध करून देतात. एवढंच नाही तर बचत गटांना सुद्धा जे जे काही आपलं बाजारपेठ असेल, जसं झांबरे साहेबांनी सांगितलं, एक संधी आपल्याला मिळते आणि या माध्यमातून आपण जे बचत गटाच्या माध्यमातून जो उद्योग करतो तो मला वाटतं आपल्या जिल्ह्यामध्ये नाही तर जिल्ह्याच्या महाराष्ट्राच्या बाहेरसुद्धा जाण्यास मदत होऊ शकते, एक चांगली मार्केटिंग होऊ शकते. म्हणून मी आपले सर्वांचा मनपूर्वक आभार मानतो. आणि आपण भविष्यात मला वाटतं आपल्या बँकेच्या अमित भाई साहेबांनी सांगितलं की महिलांचे सहभाग दिसतो इथे, म्हणजे पार्टनरशिप आपण जो म्हणतो आणि ह्या माध्यमातून भागीदारी तुम्ही आज पाहिला असेल अमितजी, आज सवेरे मोदी साहब की प्रस्तावना हुई, नवीन मतदारों से संवाद किया उन्होंने और उन्होंने युवकों को यही अपील किया कि आप ये डेवलपमेंट में भागीदार बनिए, ये शहर का विकास करना है, ये देश का विकास करना है, समाज का विकास करना है, तो तुम्हारी हमारी भागीदारी बहुत जरूरी है, क्योंकि जब तक तुम खुद भागीदार नहीं बनोगे जब तक आपको समाधान नहीं मिले हर चीज़ का. इसलिए युवकों को उन्होंने अपील किया है कि आप सब लोग मतदार में सहभागी हुए, नए मतदार बनिए और अपने भारत देश का विकसित भारत के लिए हमारा योगदान बहुत जरूरी है. वैसा ये बचत गट के माध्यम से जे जे काही आपल्याला बचत गट सहभागी होतात, मला वाटतं यांचंसुद्धा विकासाचं मोठं योगदान असतं. म्हणून आज भरारी फाउंडेशनच्या माध्यमातून तुम्ही आम्ही सर्वजण चांगले आपल्याला विकासासंदर्भात आपण पुढे जाऊया. खरं मी भरारी फाउंडेशनचं मनपूर्वक आभार मानेल. आज विनोद भाऊ ढगे आणि भरत भाऊंनी जे परवाच आपण अयोध्याचं राम मंदिर पाहिलं सर्वांनी, तेच राम मंदिर बाहेर लावलं, म्हणून मला वाटतं जोरात टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करूया.
कारण आपण अयोध्येला जाऊ तेव्हा जाऊ, पण आज अयोध्याचं मंदिर आपल्याला येताना दर्शन होतं, म्हणून आपण सुद्धा भाग्यवान आहोत की आपल्याला अयोध्येचं मंदिराचं दर्शन बाहेर होतंय. या माध्यमातून आपण पर्वच सर्व सहभागी झालात आणि ज्या ज्या लोकांनी यांना मदत केलेली आहे, या बहिणाबाईसाठी आमचे कोठारी साहेब असतील, भैरूदादा असतील, सर्वांनी, सर्व भोकरे साहेब असतील, मला वाटतं सर्वच कंपन्यांनी जी मदत केली त्यांचाही मनोपूर्वक मी आभार मानतो की आपल्या सहकार्याशिवाय पूर्ण होऊ शकत नाही. म्हणून आपण सर्वच जण मी आपल्या शुभेच्छा देत असताना आपण सर्वांनी सहकार्याची अपेक्षा आहे. हा जो महोत्सव आहे बहिणाबाई महोत्सव, हा तुमच्या आमच्यासाठी बनवलेला आहे.
आज बहिणाबाई महोत्सवाच्या 9व्या पर्वाचं उद्घाटन मान्यवरांच्या हातून झालेलं आहे. या महोत्सवामध्ये खानदेश पर्यटन, अयोध्या राम मंदिर आणि शिवराज्याभिषेक 350वं वर्ष शिवराज्याभिषेक असं या महोत्सवाचं पूर्ण आकर्षण 5 दिवस जळगावकरांसाठी खुलं असणार आहे. 5 दिवस सांस्कृतिक कार्यक्रमांची रेलचेल तसंच अस्सल खानदेशी पदार्थांची चव जळगावकरांना चाखायला मिळणार आहे. 280 स्टॉल आपल्या महोत्सवामध्ये इथे लावण्यात आलेले आहे. 5 दिवस भरभरून जळगावकरांनी प्रतिसाद द्यावा. 5 दिवसामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे मान्यवर, वेगवेगळ्या प्रकारचे पुरस्कार आणि वेगवेगळ्या प्रकारचे सेलिब्रिटी महाराष्ट्रभरातून महोत्सवाला भेट देणार आहे. माझी आग्रहाची विनंती राहील सगळं जळगावकरांना आणि खानदेशवासियांना की बहिणाबाई महोत्सवामध्ये 25 ते 29 जानेवारीमध्ये आपण सर्वांनी बहिणाबाई महोत्सवाला भेट द्यावी आणि बहिणाबाईंचं नाव आणखी मोठं करावं असं मी आपल्याला विनंती करतो. धन्यवाद.
Hello guys, please like, comment and subscribe our channel.